नमस्कार मंडळी, मी पूनम सूर्यवंशी आपल्या सर्वांचं माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. आज आहे सोमवार, नरकचतुर्दशी आहे आज आणि आजच्या दिवशी घरातून बाहेर फेकायची आहे ही एक वस्तू की ज्यामुळे घराची प्रगती व्हायला सुरुवात होईल, घरातून निगेटिव्ह ऊर्जा जी आहे ती पूर्णपणे नाहीशी होईल आणि तुमच्या आयुष्याला एक चांगली योग्य दिशा मिळण्यासाठी मदत देखील होईल. घरातील इडा पिडा बाधा नजरदोष ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या निघून जातील. घरात सकारात्मकता ही निर्माण होईल, घराचं दारिद्र्य नष्ट होईल. काही करा किंवा करू नका, मात्र ही एक वस्तू जी आहे ती आज काहीही करून घरातून बाहेर फेकून नक्कीच द्या. तर कोणतीही वस्तू आहे, कोणत्या प्रकारे हा उपाय करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल, व्हिडिओ आवडला, माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर नक्कीच आपले चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर बघा, बऱ्याच वेळा काय होतं की किती जरी सकारात्मकता घरामध्ये टिकवून ठेवण्याचा प्रयत्न केला तरी देखील आपल्या तोंडून असे काही शब्द जातात की ज्याला अपशब्द असे बोलतात. रागाच्या भरात एखादी व्यक्ती आपल्या घरातील असं काही बोलून जाते आणि ज्या ज्या वेळेस आपण शब्दांचा उच्चार करत असतो त्या त्यावेळेस आपली वास्तू जी आहे ती तथास्तु म्हणत असते. त्याच्यासाठी आपल्याला वास्तुशास्त्रानुसार आणि धर्मग्रंथांच्यानुसार सतत सांगितलं जातं की तोंडातून चांगले शब्द काढा, सतत चांगलं बोला, सतत पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या आजूबाजूला निर्माण करा. मात्र कधी कधी राग अनावर होतो आणि त्यावेळी काही ना काहीतरी तोंडून निघून जातं. अगदी तुम्ही घरात बसून एक शिवी जरी दिलीत, इतरांना जरी दिलीत तरी वास्तू तथास्तु म्हणत असते. म्हणजे ती शिवी कुणाला लागते? इतरांना लागत नाही, तुम्हालाच लागते. तुम्ही एखादा वाईट शब्द बोललात तर तो इतरांना नाही, तुझी प्रगती होणारच नाही. एखादा बाळ जर सतत आपल्याला दमवत असेल अभ्यास वगैरे करायला तर तो काय आयुष्यात करणारच नाही, असं ज्या वेळेस तुम्ही म्हणता त्यावेळी वास्तू तथास्तु म्हणत असते. कारण वास्तुपुरुष जो असतो आपल्या घरातला तो 24 तास कार्यरत असतो, तो कधीही झोपत नाही. तो कायम आपलं जे काही संवाद आहेत, जे काही बोलणं आहे ते ऐकत असतात आणि तथास्तु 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 एवढंच म्हणत असतात. त्याच्यासाठीच घरात प्रयत्न करायचा असतो चांगलं बोलण्याचा. आता ही जी शब्द आहे ते शब्दांच्यामुळं निगेटिव्ह एनर्जी आपण स्वतःच तयार करत असतो आपल्या अवतीभोवती. कधी कधी न कळत आपल्यामुळेच आपल्या अवतीभोवती निगेटिव्हिटीचं स्पंदन तयार झालेलं असतं आणि ती निगेटिव्ह ऊर्जा घरातून जोपर्यंत बाहेर जात नाही तोपर्यंत लक्ष्मीचं आगमन हे घरात होत नाही.
जिथं सकारात्मकता असते, जिथं आनंद असतो त्याच ठिकाणी लक्ष्मी वास करते. जिथं लोक दुःखी असतात, जिथं सतत नाराजी असते, जिथं सतत एकमेकांचा अपमान केला जातो, तुच्छ लेखलं जातं एकमेकांना, त्या ठिकाणी कधीही लक्ष्मी वास करत नाही. तर याच्यासाठी लागणार आहे थोडीशी पिवळी मोहरी. थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि आपल्याच देवघरात जे तुम्ही अगरबत्ती किंवा धूप लावत असाल त्याची जी रक्षा म्हणजेच राख जी तयार होते ती राख त्यामध्ये मिक्स करायची आहे. सोबतच थोडंसं सेंध मीठ त्यामध्ये घ्यायचं आहे. या तीन वस्तू एकत्रित करायच्या आणि नंतर हातामध्ये घ्यायच्या आहेत. उजव्या हातामध्ये घ्या. काळभैरवाष्टक हे 11 वेळेस म्हणायचं आहे किंवा ऐकायचं आहे. मोठ्याने लावून द्या. तुम्ही शांतपणे देवाकडे पाहत बसा, मांडी घाला देवासमोर, देवघरासमोर आणि देवाकडेच पाहत पाहत हे ऐका. किंवा तुम्हाला म्हणता येत असेल तर 11 वेळेस कालभैरवाष्टक हे मोठ्याने म्हणा. हे म्हणून झाल्यानंतर वल्गा सूक्त, अथर्व वल्गा सूक्त हे देखील म्हणायचं आहे. आपल्या स्वामी समर्थ नित्य सेवा ग्रंथामध्ये हे दोन्ही स्तोत्र आहेत. हे दोन्ही स्तोत्र तुम्हाला म्हणायचे आहेत. हे म्हणून झाल्यानंतर जी हातामध्ये रक्षा आहे ती संपूर्ण घरभर अगोदर एक वेळेस फिरवायची आहे. काना कोपरा, प्रत्येक कोपऱ्यामधून घरातल्या असा उतारा केल्यासारखा 3 वेळेस करायचा आहे. नंतर मुख्य दरवाजापाशी जायचं आणि तुम्ही घराकडे आत, अगदी घराच्या बाहेर जायचं आणि पुन्हा घराकडे आत प्रवेश करताना आतल्या बाजूला तोंड करायचं आहे. आत येत येत असतानाच तुम्हाला तुमची जी उजवी साईड येईल त्यापासून ही रक्षा टाकायला हळूहळू हळूहळू सुरुवात करायची आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणत म्हणत संपूर्ण घरभर ही जी मोहरी, रक्षा आणि मीठ एकत्रित केलेलं आहे ते संपूर्ण घराच्या कडेने टाकायचं आहे. तुमच्या घराला जर बाहेरून फिरण्यासारखी जागा असेल तर घराच्या बाहेरून तुम्ही टाकू शकता. उजव्या बाजूकडून सुरुवात करायची आहे, घराकडे तोंड करायचं, उजव्या बाजूकडून सुरुवात करायची, डाव्या बाजूपर्यंत असं यायचं आहे. फेरी एक मारायची आहे घराला. जर तसं करू शकत नसाल तर घराच्या आतूनच उजव्या बाजूने सुरुवात करायची आहे आणि डाव्या बाजूपर्यंत यायची आहे. मुख्य दरवाजापासूनच सुरुवात करायची आणि मुख्य दरवाजापाशी आल्यावरच ती संपली पाहिजे. एकदम थोडी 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 टाकायची. नंतर झाडू मारायचा नाही. हा उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. अगदी 4:30 नंतर तुम्ही अगदी 11 वाजेपर्यंत करू शकता. झाडू मारायचा नाही. झाडू उद्या सकाळ मारायचा आहे. उद्या सकाळी उठलात की व्यवस्थित कानाकोपरा चकचकीत लोटून काढायचा आहे आणि नंतर तुम्ही फरशी पुसू शकता, लादी पुसू शकता किंवा नाही पुसली तरी देखील चालेल. मात्र हे उद्याच्याला लोटून काढलं, सुपलीत भरायचं आणि पहिल्यांदा घराच्या बाहेर फेकून यायचं. कुठंही बाहेर फेकायचं.
उद्या सकाळ, आज संध्याकाळी नाही. आज संध्याकाळी फक्त विस्कटायचं आहे आपल्या घराच्या आतून. ज्यांनी घराच्या बाहेरून विस्कटलेलं आहे त्यांना लोटण्याची गरज नाही, मात्र ज्यांनी घराच्या आतून विस्कटले त्यांना लोटणं गरजेचं आहे. झाडू मारायचं आहे आणि नंतर ते सगळं सुपलीत घ्यायचं आणि घराच्या बाहेर फेकून द्यायचं. अशा पद्धतीने हा उपाय करा. तुम्हाला खरंच सांगते, 1 ते 2 तासामध्येच तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जीचा संचार हा आल्यासारखा वाटतो. यामुळे शत्रू पूर्णपणे शत्रुत्व करण्याचं थांबतात, कटकारस्थानं करण्याचं थांबतात आणि जरी त्यांनी केलं तरी त्यांच्या वाईट दृष्टीचा, वाईट शब्दांचा, वाईट विचारांचा तुमच्या आयुष्यावर कोणताही प्रभाव हा पडत नाही. चुकून तुमच्या आजूबाजूला जर निगेटिव्ह ऊर्जेचं स्पंदन तयार झालेलं असेल तर ते सुद्धा यामुळे नाहीसं होतं, पॉझिटिव्ह एनर्जी लाभते, डोकं अतिशय शांत होतं, नव्याने विचार करण्याची संधी भेटते. जे आपले शत्रू आहेत त्यांना आपण इग्नोर करायला सुरुवात करतो, म्हणजे तू कोण आहेस मला माहीत नाही इथपर्यंत आपल्या मनाची तयारी होते आणि ती तयारी आपल्याला स्वामी महाराजच करून घेत असतात आपल्याकडून. त्याच्यासाठी ही सेवा करणं, हा उपाय करणं गरजेचं आहे. सर्वांनी करा आणि तुम्हाला आलेले अनुभव देखील मला शेअर करायला अजिबात विसरू नका. झालेली सर्व सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.